मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत लिंगपुराण. तर बरेच काही तुमच्या कमेंट्स आलेल्या आहेत, पण रिप्लाय द्यायला वेळ नाही. पार्लरचे कस्टमर आणि पार्लरचे मेकअप, फेशियल खूप चालू आहे सीझन असल्यामुळे, आणि असे पण माझे फेशियल आणि साईड मेकअप पण चालूच राहतात, त्याच्यात पण मी क्वालिटी ठेवलेली आहे. आणि घरात पण जॉईंट फॅमिली असल्यामुळे वेळ कमी असल्यामुळे मी आता गुरुवारच्या दिवशी लिंगपुराण टाकू शकली नाही, तर श्रीसूक्त टाकलेलं आहे मी तिकडे, त्यामुळे सॉरी लिंगपुराणचा व्हिडिओ आला नाही वेळ नसल्यामुळे. तर असं काही राग मानून घेऊ नका की आज व्हिडिओ आला नाही, मन नाराज करून घेऊ नका. मी दररोज प्रयत्न करते, अर्धा तास पण मला मिळाला घडी बघून तरी पण मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचण्याचा प्रयत्न करत राहते की माझ्या जे भाविक भक्त आहे Shalini Bhakti Sagarचे, की ते माझ्या व्हिडिओची वाट बघतात, माझ्या व्हिडिओसाठी ते बॅलेन्स टाकतात, कमेंट्स करतात ते की ताई आम्ही मोबाईलमध्ये बॅलेन्स टाकणार नाही, पण तुमच्या फक्त आवाजासाठी, तुमच्या फक्त व्हिडिओसाठी आम्ही मोबाईलमध्ये बॅलेन्स टाकतो. तुमच्या कथा जोपर्यंत आम्ही ऐकत नाही तोपर्यंत आमचं मन लागत नाही. काही भाविक भक्त असे आहेत जे भाऊ लोक, दादा लोक कंपनीमध्ये काम करतात आणि शिव महापुराणच्या कथा ऐकतात. ते म्हणतात ताई आमच्याजवळ अगरबत्तीसुद्धा नाही आहे, आम्ही काम करता करता मशीन चालू असतं पण मोबाईल खिशात ठेवून आम्ही शिवपुराण ऐकत आहोत, तर चालेल का? अरे अतिउत्तम, अतिउत्तम, तुम्ही काम करता करता हे शिवमहापुराण ऐकताय, या कथा कुठल्या पण लिंगपुराणाच्या ऐकताय, तर भगवान तुमच्या सोबत आहे. कामामध्ये देव आहे, जे आपण काम करतो, कर्म करतो त्याच्यात देव राहतो, म्हणून देव आपल्याला हर प्रकारे मदत करतो. तो काम करता करता, बसमध्ये उठता बसता, स्वयंपाक करता करता पण बायका व्हिडिओ लावून देतात, ताई आम्ही स्वयंपाक करतो त्यावेळेस तुमचं लिंगपुराण शिवपुराण लावून देतो आणि स्वयंपाक करतो. तर अतिउत्तम, स्वयंपाकामध्ये एवढे मंत्र, 24,000 मंत्रांचा शिवमहापुराण आणि लिंगपुराणाचे मंत्र तुमच्या स्वयंपाकात पडतात, सर्वांची प्रगती होण्यात मदत होते, कोणाला रोग होत नाही, अन्नपूर्णा मातेचा वास राहतो, साक्षात पार्वती माता विराजमान राहते. तर तुमच्या अशा काही काही कमेंट्स आलेल्या राहतात, तर माझ्या हृदयाला एवढा आनंद देऊन जातात तुमच्या कमेंट्स. कोणी म्हणतं की ताई आम्ही शेतात काम करतोय आणि शेतामध्ये काम करता करता लावलेले आहे, तर अशा कमेंट्स ऐकून माझ्या डोळ्यात पाणी येतं अक्षरशः की एवढ्या उन्हाच्या बायका कामं करत आहे शेतामध्ये आणि तरी पण शिव महापुराणाची कथा माझी ऐकत आहे, म्हणजे मला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवला पाहिजे. माझी तळमळ एवढी राहते, जेवढा माझ्याजवळ 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं तेवढं मी पुराण उघडून तुमच्यापर्यंत दोन शब्द पोचवण्याचा प्रयत्न करते. पण केव्हा केव्हा जास्त घाई गर्दी कामांमुळे केव्हा केव्हा येत नाही, तरी पण मी काहीतरी दुसरं तरी टाकेल की माझा आवाज ऐकण्यासाठी लोक आतुर असतात की तुमचा जोपर्यंत थोडा दोन शब्द आवाज बी नाही ऐकला तरी आम्हाला कामाला मन लागत नाही, आज व्हिडिओ का नाही आला असं वाटतं त्यांना. त्यामुळे मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्नच करत राहते. तर मित्रांनो, जास्तीत जास्त जणांनी लिंग महापुराण ऐकण्याचे करावे, शेअर करण्याचे करावे. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तुमची कमेंट्स एक माझ्या मनाला आनंद देऊन जाते. वेळ नसल्यामुळे सुद्धा मी वेळ काढते, तर फक्त तुमच्या कमेंट्समुळे मी वेळ काढत राहते, दुसरं काहीच नाही. फायनान्शियल माझी एकदम चांगली आहे. माझी मुलगी डॉक्टर आहे, मुलगा बी फार्मसीमध्ये, घरात हॉटेल आहे, हार्डवेअर आहे, मी पार्लर वगैरे चालवते, घरात सर्व प्रकारच्या सुविधा आहे. पण तुमच्या कमेंट्समुळे मी फक्त हे लिंगपुराण, शिवमहापुराण माझा हा छंद आहे की पोथी पुराण वाचण्याचा आणि तुमच्यापर्यंत टाकण्याचा, म्हणून फक्त तुमच्या कमेंट्स करा तुम्ही, दुसरं काही नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, त्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. विष्णू महापुराण खूप अत्यंत छान चालू आहे. वैशाख महिना हा विष्णूंचा महिना आहे. जो कोणी विष्णू महापुराण ऐकतो त्यावर महालक्ष्मी सदैव कृपा राहते, सात जन्माचे दुःख दारिद्र्य दूर करते. एवढं विष्णू महापुराणमध्ये सांगितले. ओम नमो विष्णवे नमा, ओम श्री हरी जय श्री हरी, ओम नमो भगवते वासुदेवाय नमा, ओम नमः शिवाय नमा, शिवाय नमः. या मंत्रामध्ये उमा उमा गौरी गौरी ह्या शब्दांमध्ये खूप पावर आहे. ओम श्रीम नमः, ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया, ह्या मंत्रांमध्ये खूप पावर आहे. ज्या घरांमध्ये जे जे मी मंत्र सांगितले 108 वेळा उठता बसता केव्हा पण तुम्ही ऐकले हे मंत्रांनी सतत बोलले आणि एक वेळा पण श्रवण केले तरी आपले सर्व पापांचे नाश होते आणि आपल्यावर शिवशंभूंची कृपा होते. असे हे मंत्र खूप पॉवरफुल आहेत. तर आज आपण शिवजींच्या 5 अवतारांची कथा ऐकणार आहोत. जो कोणी 5 अवतारांची कथा ऐकतो त्याच्यावर शिवशंभूचा आशीर्वाद राहतो आणि त्याच्यावरचे जे पण काही कर्ज आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे ते दूर होते. किती जणांना फरक पडला, कोणाचे बीपी कमी होत होते, कोणाचे बीपी जास्त होते, कोणाला डायबिटीज होते, कोणाला शुगर होते, कोणाला ज्यांच्या महिना चालू नव्हता, तनखा नव्हती, ज्यांना पैसे नाही मिळत होते, अशा अशा लोकांना हे शिव महापुराण फक्त श्रवण केल्याने सुद्धा त्यांच्या कमेंट्स आलेले आहे की ताई आमच्या मुलामुलींचे जे सरकारचे काही कामं, आमचे न्यायालयाचे कामं होत नव्हते, तुमच्या फक्त कथा ऐकल्याने आमचे कामं झालेले, अशा कमेंट्स आलेल्या आहे. आणि तुम्ही पण ऐका, पण मी त्यांच्यापर्यंत रिप्लाय देऊ शकत नाही. केव्हा केव्हा रिप्लाय देण्यामध्ये 1 घंटा चालला जाईल तर व्हिडिओ कुठून वाचू, वेळ कुठून होईल, त्यामुळे मला रिप्लाय देणंसुद्धा आता जमत नाही आहे गेल्या 15-20 दिवसापासून. तर मित्रांनो सॉरी यासाठी. तर फक्त कथा श्रवण करत राहा आणि आपलं जीवन सार्थक करत राहा. जर आपण कथासुद्धा श्रवण केल्या तरी आपल्या हृदयामध्ये साक्षात शिव विराजमान होतात आणि आपल्या मुलांची प्रगती व्हायला मदत करते. आपल्या मुलांच्या अडथळा येऊ देत नाही. जो कथा ऐकतो, श्रवण करतो, त्यांच्या मुलांसाठी कधी जीवनात त्यांचा अडथळा येत नाही, प्रगतीच होते. जे जिथं जातात तिथं मान, प्रतिष्ठा, यश, कीर्ती वाढते याने वाढते आणि आपली एक छबी बनते, पर्सनॅलिटी बनते. कथा ऐकल्याने आपल्या चेहऱ्यावर अलौकिक तेज राहतं. आपला जो चेहरा मुरझवलेला आहे तो एकदम तेजहीन होतो. जसे ऋषीमुनींच्या चेहऱ्यावर एकदम कांती राहते, तशा कथा श्रवण केल्याने आपल्या चेहऱ्यावर कांती राहते. तर आता आपण शिवजींच्या 5 अवतारांची कथा ऐकायला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः.
वंदे महानंद मंद तिलम महेश्वरम सर्व विभुम महातनम गौरीप्रियम कार्तिक विघ्नराज समृद्धम शंकरम दिवेदम. अर्थ, जे परमानंदमय आहे, ज्याच्या लीला अनंत आहे, जे ईश्वराचेही ईश्वर आहे, जे सर्व व्यापक महान गौरीचे प्रियतम तसेच कार्तिक स्वामी आणि विघ्नराज गणेशाला उत्पन्न करणारे आहेत, त्या आदिदेव शंकरांना मी वंदन करते. श्री गणेशाय नमः. शौनिक म्हणाले, हे व्यास शिष्य सूतजी, तुम्ही महाभाग्यवान आहात, ज्ञान आणि दयेचे सागर आहात. आता ज्या योग्य शिवजींनी सत्पुरुषाचे कल्याण केले त्या अवताराविषयी सविस्तर सांगण्याची कृपा करा. सूत म्हणाले, शौनिकजी आणि येथे उपस्थित असलेले सर्व ऋषीजन हो, मी तुम्हाला शिवजीचे अवतार वर्णन करून सांगतो. हे निरूपण तुम्ही सावध चित्ताने ऐका. फार पूर्वी सनत कुमारांनी हीच गोष्ट नंदेश्वरला विचारली होती. तेव्हा त्यांनी शंकराचे स्मरण केले व म्हणाले, हे विधिपुत्र, सर्व व्यापक शिवप्रभूंनी प्रत्येक कल्पात असंख्य अवतार घेतले आहेत. ते सर्वांच्या सर्व वर्णन करून सांगणे मला शक्य नाही, पण माझ्या बुद्धीनुसार जे मला माहिती आहे ते मी सांगते. श्वेत लोहित नावाचा जो 19वा कल्प आहे त्यात शिवजींचा पहिला अवतार झाला. त्याचे नाव सद्योजात होते. त्या कल्पात ब्रह्मदेव परब्रह्माचे ध्यान करत असताना श्वेत लोहित वर्णाचा एक शिखाधारी कुमार उत्पन्न झाला. तो सद्योजात कुमार ब्रह्मरूपी परमेश्वर अर्थात साक्षात शिव आहे हे लक्षात येताच त्यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी दोन्ही हात जोडून त्याला नमस्कार केला आणि त्या परमपुरुषाचे सदबुद्धीने वारंवार चिंतन करू लागल्या. त्यांच्या चिंतनाने तेथे श्वेतवसनाचे परमोत्कृष्ट परम विज्ञानी आणि परब्रह्म वारंवार चिंतन परब्रह्म स्वरूप वारंवार चिंतन करू लागले. त्यांच्या चिंतनाने तेथे श्वेतवर्णाचे परमोत्कृष्ट परम विज्ञानी आणि परमब्रह्म स्वरूप असे चार यशस्वी कुमार उत्पन्न झाले. सुनंद, नंदन, विश्वनंदन आणि उपनंदन ही त्यांची नावे होती. ते त्या महात्म्याचे शिष्य झाले. त्यांनी त्याला परब्रह्म म्हणून जाणले. सदोजात रूपाने प्रकट झालेल्या शिवजींनी प्रसन्न होऊन ब्रह्माजींना ज्ञान आणि सृष्टी रचनेचे सामर्थ्य दिले. त्यानंतर रक्त नामक 20वा कल्प झाला. त्या कल्पात ब्रह्माजींनी रक्तवर्ण शरीर धारण केले होते. त्या कल्पात ब्रह्मदेव पुत्रप्राप्तीसाठी ध्यान करत असताना त्यांच्यातून एक पुत्र प्रकट झाला. त्याच्या अंगावर लाल रंगाचे वस्त्र होते. गळ्यात लाल फुलांची माळ होती. त्यांचे डोळे लालबुंद होते. त्यांनी आभूषणेही लाल होती. आत्मबलाने संपन्न असलेला तो महात्मा कुमार वामदेव शिव आहे हे जाणून त्यांनी त्यांना आदराने नमस्कार केला. त्यांचे ध्यान केले तेव्हा लाल वस्त्र धारण केलेले चार पुत्र उत्पन्न झाले. विरज, विवाह, त्रिशोक आणि विभभावन ही त्यांची नावे होती. तेव्हा ही वामदेवरूपी शिवप्रभूंनी ब्रह्माजींना ज्ञान आणि सृष्टी उत्पन्न करण्याची शक्ती दिली. पीतवासा नावाच्या 21व्या कल्पात ब्रह्माजींनी पिवळे वस्त्र परिधान केले होते. ते पुत्र कामनेने ध्यान करत होते तेव्हा पिवळी वस्त्र धारण केलेला एक महातेजस्वी प्रौढ कुमार उत्पन्न झाला. त्याच्या भुजा विशाल होत्या. ब्रह्माजींनी त्यांचे ध्यान केले होते तेव्हा तो सतत्पुरुष शिव आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी महादेव गायत्रीचा तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि या मंत्राचा उच्चार करून त्याला नमस्कार केला. त्यामुळे तत्पुरुष रूपातील महादेव प्रसन्न झाले. त्यांच्या पार्श्वभागातून पिवळी वस्त्रे धारण केलेले अनेक दिव्य कुमार प्रकट झाले. ते सर्व योग मार्ग प्रवर्तक होते. तो कल्प संपल्यावर शिवनामाचा दुसरा कल्प सुरू झाला. तेव्हा सर्वत्र पाणीच पाणी होते. त्या जलमय अवस्थेत 1000 दिव्य वर्ष उलटून गेली. त्यामुळे सृष्टी निर्मितीची इच्छा करणारे ब्रह्माजी दुःखी मनाने विचारमग्न झाले. त्या समयी त्याच्या सम्मुख एक महातेजस्वी कुमार उत्पन्न झाला. तो कृष्ण वर्णाचा होता आणि आपल्याच तेजाने झळकत होता. त्याने काळ वस्त्र परिधान केले होते, काळे शिरोभूषण घातले होते. त्याचा मुकुट यज्ञोपवीत आणि भाळावरचे गंधही काळेच होते. ब्रह्माजींनी आपल्या बुद्धीने तो अघोर रूपातील शिव आहे हे ओळखले. त्या भक्तवत्सल्य महानमस्वी महापराक्रमी आणि देवदेवेश्वर अघोरेला मनपूर्वक नमस्कार केला. त्या शिव अवताराचे ध्यान केले. प्रियवाणीने त्यांची स्तुती केली. तेव्हा अघोर रूपातील शिवजींच्या शेजारी कृष्णवर्णाचे काळे गंध लावलेले, काळे अंगराग धारण केलेले चार कुमार प्रकट झाले. ते परम तेजस्वी, शिवस्वरूप आणि महात्मा होते. कृष्ण, कृष्णशिख, कृष्णास्य, कृष्णकंठधारी ही त्यांची चार नावे आहेत. ब्रह्माजीच्या सृष्टी हेतूकरता हे महात्मे घोर नामक महाअद्भुत योगाचे प्रवर्तक झाले. त्यांच्यानंतर ब्रह्माजीचा दुसरा कल्प सुरू झाला. त्याचे नाव विश्वरूप. त्या अद्भुत कल्पात ब्रह्मदेव पुत्रप्राप्तीसाठी शिवजीचे ध्यान करत होते. तेव्हा मोठा नाद करणारी विश्वरूपा सरस्वती प्रकट झाली. त्याचप्रमाणे तशा स्वरूपात भगवान ईशान्य आविर्भूत झाले. त्यांचा वर्ण शुद्ध स्फटिका समान उज्ज्वल होता. ते सर्व आभूषणांनी शोभून दिसत होते. ईशान्य रूपातील त्या अजन्मा, सर्वव्यापी, सर्वात्यामी, सर्व काही देणाऱ्या सुंदर रूपाच्या सर्वस्वरूपी अरूप अशा शिवप्रभूंना ब्रह्माजींनी अत्यंत आदराने नमस्कार केला. तेव्हा शक्तीसहित अवतरलेल्या सर्व शक्तिमान भगवानांनी त्यांना सन्मार्गाचा उपदेश करून आपल्या आपल्या प्रभावाने चार सुंदर आणि शुभ बालिके उत्पन्न केली. जटी, मुंडी, शिखंडी, अर्धमुंड ही त्यांची चार बालिकांची नावे आहेत. योगाद्वारे सन्मार्गाचे अनुष्ठान करून त्यांनी श्रेष्ठ योगगती प्राप्त केली. सनतकुमारजी, मी तुम्हाला जे शिव अवतार संक्षेपणाने कथन केले त्यामुळे मला त्रैलोक्यात किंबहुना संपूर्ण ब्रह्मांडात यथायोग्य आणि सर्वांना हितकारक असा व्यवहार प्रचलित झाला. ईशान पुरुष, अघोर, वामदेव आणि ब्रह्म या भगवान महेश्वराच्या पाच मूर्ती जगात विशेष प्रसिद्ध आहे. कोणत्या कोणत्या? ईशान पुरुष, अघोर, वामदेव आणि ब्रह्म या भगवान महेश्वराच्या पाच मूर्ती विशेष प्रसिद्ध आहेत. जो कोणी या पाच अवतारांचे नावं सुद्धा श्रवण करतात तरी त्याचे पापे जळून भस्म होतात आणि त्यांच्यावर शिवशंभूचा आशीर्वाद राहतो. जो कोणी वामदेवाय नमा या मंत्राचा 108 वेळा जप करून शिवजींना 108 बेलपत्री वाहतो त्याच्या त्वरित इच्छा पूर्ण करतो. ईशाने शिवजीचे पहिले महान रूप सांगितले गेले आहे. हे रूप प्रकृतीचा उपभोग घेणारे असून ते क्षेत्रज्ञात स्थित असते. तत्पुरुष म्हणून प्रख्यात असलेले शिवजीचे दुसरे स्वरूप गुणांच्या आश्रयाने भोग भोगणारे असून ते सर्वज्ञात अधिष्ठित असते. त्यांचे अघोर नामक जे तिसरे स्वरूप आहे ते धर्मासाठी अंगासहित बुद्धितत्वाचा विस्तार करून आतच अधिष्ठित असते. वामदेव हे चौथे शुभ स्वरूप अहंकाराचे अधिष्ठान असून नेहमी अनेक प्रकारची कार्य करीत असते. विचारशील बुद्धिमान लोक शिवजीचे ईशान संज्ञक स्वरूप हे कर्ण, वाणी आणि सर्वव्यापी आकाशाचे अधिष्ठान आहे असे सांगतात. त्यांच्या मते पुरुष नामक रूप हे त्वचा, हात आणि स्पर्श गुण विशिष्ट वायूचे अनुष्ठान आहे. अघोर नामक रूप हे शरीर, रूप, रस आणि अग्र यांचे अधिष्ठान आहे. वामदेव नामक रूप हे त्यांची जीभ, गुद्धा, रस आणि जलाचे अधिष्ठान आहे. आणि सद्योजात नामक रूप हे नाक आणि उपस्थ गंध आणि भूमी यांचे अधिष्ठान आहे. शिवजींचे सर्व रूप वंदनीय आहे. जो कोणी शिवजींचे सर्व रूप वंदनीयांना प्रणाम करतो, श्रवण करतो, त्या भक्तांचे कल्याणच होते, त्यांना सुख समृद्धी देते, आयुष्याची प्राप्ती होते. सनत कुमारजी म्हणतात, जो मनुष्य शिवजीच्या सदोजाती अवताराची प्राकट्यची कथा श्रद्धेने श्रवण पठन करतो तो जगातील सर्वात उत्तम भोग भोगून अंती परमगतीची प्राप्ती होते, शिवलोकाची त्याला प्राप्ती होते असे सांगितले आहे. नंदेश्वर म्हणाला, मग सनत कुमारजी, आता मी तुम्हाला लोकांची कार्यसिद्धी करणाऱ्या आणि सर्वांना सुख देणाऱ्या शिवजींच्या श्रेष्ठ अवताराविषयी सांगणार आहे. ज्याप्रमाणे सूत्रामध्ये मणी गुंफलेले असतात त्याप्रमाणे हे 8 अवतार जगाला व्यापून राहिले आहेत. हे विश्व 8 मूर्तीचे स्वरूप आहे. शर्व, भव, रुद्र, उग्र, भीम, पशुपती, ईशान्य आणि महादेव अशी 8 रूपे महादेवाची आहेत. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, क्षेत्रज्ञ, चंद्र यांच्यामध्ये ती सर्वाधिक 8 रूपे अधिष्ठित झालेली आहे. शिवजींचे हे विश्वभरामध्ये रूप चराचर जगाला व्यापन करणारे आहेत, सर्व जगाला सुख करून देणारे आहेत. शास्त्रांचे स्पष्ट प्रतिपादन असे केले गेलेले आहेत. भगवान शंकराचे सर्व जगाला जीवनदायी असे जे जलात्मक रूप आहे त्याला भव म्हणतात. जे या जगाला अंतर्बाह्य व्यापून आहे ते संपूर्ण विश्वाचे भरण पोषण करून त्यात चालना देतात. त्या शिवरूपाला उग्र अशी संज्ञा आहे. त्यांचे सर्वांना अवकाश देणारे सर्वव्यापी आकाशमत असे जे रूप आहे त्यास भवपाश तोडून टाकणारे असे जे रूप आहे त्यास पशुपती असे म्हणतात. महेश्वराचे सर्व जगाला प्रकाशित करणारे जे सूर्यात्मक रूप आहे त्यास ईशान्य म्हणतात. आपल्या अमृतमयी किरणांनी सर्व जगाला शांत आनंदहित करणारे जे रूप आहे चंद्रात्मक रूप म्हणतात, त्यास महादेव म्हणतात. परमात्मा शिवजीचे आत्मा हे आठवे रूप आहे. ते मूर्त अमूर्त अशा सर्व मूर्तींना व्यापून आहे. म्हणूनच समस्त विश्व शिवमय आहे. ज्याप्रमाणे वृक्षाच्या मुळांना पाणी घातले असता त्याच्या फांद्या पल्लवित होतात, त्याप्रमाणे शिवजीचे पूजन केले असता शिवस्वरूप विश्व परिपुष्ट होते. शिवजींचे पूजन केले असता आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि ज्याप्रमाणे पुत्र पौत्राधिकांना सुख लाभते, आनंद लाभतो, पित्यांना प्रसन्न वाटते, त्याप्रमाणे आपल्या भक्तांना आनंद पाहून शिवजींना परम संतोष वाटतो. जो शिवलिंगाची पूजा करतो त्या भक्तांना बघून शिवजींना खूप आनंद वाटतो. जो शिवजीच्या समोर दिवा लावतो, शिवजीच्या मंदिरात दिवा लावतो, चौकटावर दिवा लावतो, प्रदोष कालामध्ये मुख्य दरवाजाला दिवा लावतो, ते भक्त शिवजींना परम पवित्र असतात आणि त्यांच्या जवळच राहतात. हे विश्व शिवात्मक असल्यामुळे जो विश्वावर प्रेम करतो, त्याच्याविषयी कर्तव्य तत्पर राहतो, त्याला शिवप्रभूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून जो कोणी देहधारी प्राण्यांची अनिष्टी करतो तो शिवजींच्या अमृत अष्टमूर्तींची अनिष्टी करतो, यात संशय नाही. या अष्टमूर्तीच्या रूपाने भगवान शंकर संपूर्ण विश्वामध्ये अधिष्ठित आहेत. सर्वांना सर्व काळ सन्निध आहे, सर्वांपर उपकार करण्यासाठी तत्पर आहे. म्हणून ज्यांना स्वतःच्या कल्याणाची इच्छा आहे त्यांनी परमभक्तीने शिवजींची सेवा केली पाहिजे. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला शिवजींच्या अर्धनारेश्वर नावाचे जे रूप आहे, अर्धनारेश्वर, अर्धनारी आणि नर नावाचे जे अनुपम रूप आहे त्याविषयी सांगतो. सृष्टीच्या आरंभी ब्रह्माजींनी ज्या प्रजा उत्पन्न केल्या त्यांचा विस्तार झाला नाही, त्यामुळे ते दुःख व्याकुळ होऊन चिंता करू लागले. तेव्हा आकाशवाणी झाली, हे ब्राह्मण, तुम्ही मैथुनी जा, प्रजा निर्माण करा. त्या आदेशानुसार ब्रह्माजींनी मैथुनी सृष्टी उत्पन्न करण्याचा विचार केला आणि तत्पूर्वी भगवान शिवजींनी स्त्रियांचा कुळा निर्माण केलेल्या नसल्यामुळे मैथुनी प्रजा कशी निर्माण करायची असा ब्रह्माजींना प्रश्न पडला होता. तेव्हा शिवजींच्या कृपेशिवाय हे कार्य सिद्धीत जाणार नाही हे लक्षात घेऊन त्यांनी तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. त्यांनी परमेश्वर शिव आणि पराशक्ती शिवा यांच्या संयुक्त रूपाच्या हृदयात ध्यान करून प्रदीर्घ काळ अनुष्ठान केले. त्या आराधनाने भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी हृदयामध्ये ध्यान करून प्रदीर्घ काळ अनुष्ठान केले आणि आपल्या कामदा मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि अर्ध नर नारेश्वर रूपाने ब्रह्माजी सम्मुख गेले. शिव आणि शिवाचे एकत्रित रूप पाहून ब्रह्माजींना फार आनंदित झाला. त्यांना भगवंतांनी दंडवत प्राणिपात केला, म्हणजे प्रणाम केला. दोन्ही हात जोडून विनम्र भावनेने स्तुती केली. ब्रह्माजींनी म्हणाले, हे विश्वकर्ता महादेव गंभीर वाणीने म्हणाले, हे वत्सा, तुमच्या मनात काही आहे ते तत्व जाणले आहे. तुम्ही प्रजाची वृद्धी व्हावी उद्देशाने तप केले आहे. इस्पर्त कार्य साध्य होईल असा मी वर देतो. त्यावेळेस शिवजींनी आपल्या शरीराच्या स्त्रीरूपी भागाला म्हणजे शिवादेवीला आपल्यापासून विलग केले. ब्रह्माजींनी त्या पराशक्तीला विनम्रतेने नमस्कार केला व म्हणाले, हे भगवती, हे शिवे, सृष्टीच्या आरंभी तुझे पती असलेल्या देवादिदेव शिवप्रभूंनी मला उत्पन्न केले आणि माझ्याद्वारे सर्व प्रजांना निर्माण केले. परंतु मी निर्माण केलेली ही देवादिक मानसिक सृष्टी कितीही वेळा उत्पन्न केली तरी हिचा विस्तार होत नाही. म्हणून स्त्री पुरुष सममागातून उत्पन्न होणाऱ्या सृष्टीची निर्मिती करून प्रजाची वृद्धी करू इच्छितो, परंतु त्यासाठी आवश्यक असलेले स्त्रियांचे कुळ निर्माण करणे माझ्या शक्ती बाहेर आहे. हे देवी, तू सर्व शक्तीचे उगम स्थान आहे, म्हणून मी तुझ्या चरणी अशी प्रार्थना करतो, तू मला नारी कुळ उत्पन्न करण्याची शक्ती दे. तसेच चराचर जगाच्या वृद्धीसाठी आपल्याच एका सर्व समर्थ रूपाने माझा दक्ष नावाचा जो पुत्र आहे त्याची कन्या हो, तुझ्या तथास्तु अशा आशीर्वाद देऊन शिवादेवीने आपल्या भ्रूमध्यस्थानातून आपल्यासारखीच कांती असलेली दुसरी शक्ती निर्माण केली. तिला पाहून देवश्रेष्ठ शिवप्रभू हसून म्हणाले, हे शिवे, परमश्रेष्ठी ब्रह्माजींनी तपश्चर्येने तुझी आराधना केली आहे. तू त्यांच्यावर प्रसन्न हो, त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण कर.
त्यांच्या आज्ञेनुसार जगदंबेने दक्षाची कन्या होण्याचे मान्य केले. अशा प्रकारे ब्रह्माजींनी अनुपम शक्ती प्रदान करून शिवादेवी शिवजीच्या शरीरात लीन झाली. भगवान शंकर ही अंतर्धान पावले. तेव्हापासून जगात स्त्रियांचे कुळ अस्तित्वात आले आणि मैथुनी सृष्टीला आरंभ झाला. तिचा विस्तार होऊ लागला. ते पाहून ब्रह्माजींना फार आनंद झाला. हे तात, मी तुम्हाला शिवजींच्या अर्धनारी नर या सर्वश्रेष्ठ रूपाची माहिती सांगितली. हे वर्णन अत्यंत मंगलकारी आहे. जो मनुष्य श्रद्धेने श्रवण पठन करतो, त्याचे पुण्यदायक कथेचे श्रवण पठन करतो, तो सर्व उत्तम भोग भोगून परमगतीला प्राप्त होतो, मोक्षाची प्राप्ती होते. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, एकदा भगवान शिवजींनी ब्रह्माजींना स्वतःचे चरित्र प्रेमपूर्वक वर्णन करून सांगितले. त्या परमसुखदायक कथा मी श्रवण करा. शिवजी म्हणाले, ब्रह्माजी, वराह कल्पातील सातव्या मन्वंतरात सर्व लोकांना प्रकाशित करणारे भगवान कल्पेश्वर, जे तुमचे पणतू आहेत, ते वैवस्वत मनूचे पुत्र होतील. त्या मन्वंतरात ब्राह्मणांच्या हितासाठी मी शिवादेवीसह श्वेत नामक महामुनीच्या रूपाने प्रकट होणार आहे. त्यावेळी हिमालयाच्या छागल नामक रमणीय शिखरावर माझे शिखा धारण केलेले शिष्य उत्पन्न होतील. श्वेत, श्वेतशिख, श्वेताश्व, श्वेतलोहित नावाचे ते चारही शिष्य ध्यान योगात प्रवीण असतील. ते मज अविनाशी परमात्म्याला तत्त्वतः जाणून माझे भक्त होतील आणि जन्म जरा मृत्युरहित होऊन परब्रह्मातच समाधिमग्न होऊन राहतील. त्या समयी मानव ध्यानाव्यतिरिक्त दान, धर्म आदी कोणत्याही कर्महेतुक साधनांनी मला पाहू शकणार नाही. पुढे दुसऱ्या द्वापारयुगात सत्य नामक प्रजापती हे व्यास होतील. तेव्हा मी कलयुगात सुतार नावाने विख्यात होईन. दुदंबी, शतरूप, ऋषुक आणि केतुमान हे चार वेदज्ञ ब्राह्मण माझे शिष्य होतील. ते ध्यानयोगाने अक्षय अव्यय अशा मला तत्त्वतः जाणून मुक्त होतील. तिसऱ्या द्वापारयुगात भार्गव नावाचे व्यास होतील. तेव्हा मी दमन नावाने विख्यात होऊन विशोक, विशेष, विपाप आणि पापनाशन असे माझे चार शिष्य असतील. त्या अवतारात मी शिष्यसह व्यासांना साह्य करेन, लोकांना निवृत्ती मार्ग दाखवीन. चौथ्या द्वापारयुगात अंगिरा हे व्यास होतील. तेव्हा मी सुहोत्र नावाने प्रकट होईन. माझे चार शिष्य असतील. सुमुख, दुर्मुख, दुर्धर्म आणि दुरितविक्रम नावाचे ते शिष्य योगसाधक महात्मा असतील. त्यांच्या समवेत मी व्यासांना साह्य करीत राहीन. पाचव्या द्वापारात सविता नामक व्यास होतील. तेव्हा मी कंक नामक महातपस्वी योगी होईन. सनक, सनातन, सनंदन आणि सनतकुमार हे माझे शिष्य होतील. मी शिष्यासहित व्यासांना मदत करीन, निवृत्ती मार्गाचा प्रचार प्रसार करीन. सहाव्या द्वापारात मृत्यू नामक व्यास होतील. ते वेदांचे विभाजन करतील. त्यांच्या साह्यासाठी मी लोकांशी नावाने अवतीर्ण होईन आणि निवृत्त मार्गाची उन्नती करेन. सुदामा, विरजा, संजय आणि विजय हे माझे दृढव्रती चार शिष्य असतील. सातव्या द्वापाराच्या आरक्ती शतक्रतू नावाचे व्यास होतील. तेव्हा मी सर्वज्ञ असा जैगीषव्य होईन. सार्वस्व, योगीश्वर, मेघवाह, सुवाहन हे माझे चार शिष्य असतील. मी शिष्यांसह व्यासांना साह्य करेन.
काशीतील एका गुहेमध्ये दिव्यस्थानी कुशासनावर बसून महायोगात निपुण होईल. योग मार्गे दृढ करून भक्तांचा उद्धार करीन. आठव्या द्वापारात महामुनी वसिष्ठ हे वेदांचे विभाजन करणारे वेदव्यास होतील. मी दधिवाहन नावाने अवतीर्ण होऊन त्यांना सहाय्य करेन. कपिल, असुरी, पंचशिख आणि शाश्वल हे माझे चार शिष्य असतील. हे माझ्यासारखेच योगी असतील. नवव्या चतुर्युगात द्वापार मुनिश्रेष्ठ सार्वस्व होऊन व्यास म्हणून प्रसिद्ध होतील. त्यांच्या निवृत्त मार्गाचा विस्तार करण्यासाठी मी ऋषभ नावाने प्रकट होईन. पराशर, गर्ग, भार्गव आणि तेथेही माझे कुशिक, गर्ग, मित्र आणि कौरुष्य असे चार तपस्वी शिष्य असतील. ते ऊर्ध्वरेता ब्राह्मण, महान योगी, ब्रह्मचर्याच्या निष्ठेने पालन करणारे आणि वेदानुगामी असतील. माहेश्वर योग प्राप्त करून ते शिवलोकी जातील. नंदेश्वर म्हणाला, सनतकुमारजी, अशा प्रकारे परमात्मा शिवजींनी ब्रह्माजींना वैवस्वत मन्वंतरातील सर्व 28 युग चौकटीतील योगेश्वर अवताराची थोडक्यात माहिती सांगितली आहे. हे विभू, हे 28 व्यासावतार प्रत्येक चतुर्युगातील प्रत्येक द्वापारात क्रमशः होतील आणि योगेश्वर अवतारात ते प्रत्येक कलयुगात प्रारंभी होतात. त्या प्रत्येक अवताराच्या वेळी त्यांच्या समवेत चार शिष्य असतात. शिवजींचे हे चारही शिष्य योगाचे उत्तम ज्ञान करणारे आहे, योग मार्गाचे प्रचार प्रसार करणारे आहे, महान शिवभक्त अविनाशी असतात. ते शरीरावर भस्म धारण करतात. जो शरीरावर भस्म धारण करतो त्याचे सर्व पापांचे भस्म होते. जो भाळावर त्रिपुंड तिलक लावतात त्यांच्या त्रिपुंडी तिलक लावण्यामध्येच त्यांचे दुर्भाग्य दूर होते आणि ते त्रिपुंड्यामध्ये आपले भाग्य उघडते. पहिल्या त्रिपुंडी भस्मावर जे तीन लाईन आहे, तर पहिल्या लाईनवर जे त्रिपुंड भस्म धारण करतो पहिल्या लाईनवर 9 देवता बसलेले राहतात, दुसऱ्या लाईनवर 9 देवता बसलेले राहतात, तिसऱ्या लाईनवर 9 देवता बसलेले राहतात. असे त्रिपुंड भाळावर 27 देवता आपल्या कपाळी बसलेले राहतात आणि आपले दुर्भाग्य दूर करतात. रुद्राक्षांची आभूषणे जो घालतो, जो रुद्राक्ष घालतो त्याचे सर्व पापांचे नाश होते आणि साक्षात शिवशंभूचा आशीर्वाद राहतो आणि त्याच्या 1000 गायी दान केल्याच्या पुण्यफळाची रोज त्याला प्राप्ती होते. असे हे त्रिपुंड भस्म रुद्राक्षाचे हे धारण करतो, मुखामध्ये ओम नमः शिवाय बोलतो. जो ओम नमः शिवाय बोलतो दिवसभरातून त्याचे मुख तीर्थ समान पावन असतं. असे धर्मपरायण वेदवेगांचे उत्तम ज्ञान असलेले महाज्ञानी अंतर्बाही सुचिरभूत लिंगार्चनात अतिशय तत्पर असतात. ते नेहमी शिवध्यानात मग्न असतात. या योगावर निष्ठा असणारे जितेंद्रिय असतात. अशा प्रकारे 28 द्वापारामध्ये शिवजींचे एकूण 112 शिष्य होते. ते ब्रह्मपुत्र. याप्रमाणे मी तुम्हाला 28 युगाच्या क्रमाने म्हणूनपासून कृष्ण अवतारापर्यंत असे अवतारांच्या लक्षणांचे वर्णन कथन केले. 5 अवतारांच्या शिवप्रभूच्या कथा ऐकवल्या. या कल्पात जेव्हा कृष्ण द्वैपायन व्यास होतील तेव्हा श्रीतुंनी युक्त आणि ब्रह्मलक्षणासंपन्न वेदांत शास्त्र सांगतील. अशा प्रकारे भगवान महेश्वरांनी ब्रह्माजीवर अनुग्रह करून त्यांना आपल्या योगेश्वर अवताराबद्दल सांगितले आणि त्यांच्या कृपा कटाक्ष टाकून क्षणात अंतर्धान पावले. जो कोणी ह्या शिवशंभूच्या 5 अवतारांची कथा करतो त्याला शिवलोकाला फेरी मारल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. त्याला शिवाचे एक प्रदक्षिणा मारल्याची प्राप्ती होते. असे हे शिवशंभूचे चरित्र आख्यान 5 अवतारांचे होते. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला या शिवशंभूच्या 5 अवतारांचे कथा तुम्हाला आवडल्या असतील. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. प्रदोषच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी, दशमी, नवमी, अष्टमी केव्हा आपण ह्या 5 अवताराच्या कथा ऐकल्या म्हणजे आपले सर्व पापाचे नाश होते आणि शिवशंभूचा माता पार्वती अंबे माताचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल.